नमस्कार, Nanda's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ओल्या कोवळ्या हरभऱ्याच्या पानांची पातळ गरगटा भाजी कशी बनवायची ती पाहणार आहोत. ही भाजी वर्षातून एकदाच येते, तीही थंडीच्या दिवसातच येते, त्यामुळे ही भाजी गावाकडे आवर्जून खाल्ली जाते. ही भाजी वर्षभर खायला मिळत नाही, म्हणून गावाकडची लोकं ही वाळवून ठेवतात आणि मग ती वर्षभर ज्यांना ही भाजी आवडती ती लोकं आवडीने खातात. तर चला जरा ही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. harabharyachi bhaji बघू शकता अशी असते. त्या भाजीच्या वरची कोवळी शेंडे शेंडे तोडून बाजारामध्ये विकायला आणतात. ह्या भाजीला म्हणून कापून घेत नाहीत. तर भाजी धुवून घेतलेली आहे. गरगटा भाजी बनवण्यासाठी इथे अर्धी वाटी हरभरा डाळ 1 तास भिजवून ठेवलेली होती. ह्या डाळीमुळे भाजीचा गरगटा अतिशय चविष्ट होतो. पाव वाटी अख्खे शेंगदाणे घेतलेले आहेत. इथे मी शेंगदाण्याचा कूट टाकणार नाही. ही भाजी मी कुकरला शिजवून घेणार आहे. कुकरमध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये ही भाजी टाकायची. अशी भाजी तेलामध्ये परतून घेतल्याने त्यातील जो उग्र वास असतो तो अजिबात लागत नाही. एक वेळेस ट्राय करून बघा. भाजी तेलामध्ये चांगली वर खाली परतून झाली की त्यामध्ये भिजवलेली हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे टाकायचे. भाजी शिजवण्यासाठी 1 ग्लास पाणी टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं. आणि वरी कुकरमध्ये झाकण लावून 15 ते 20 मिनिटं मंद गॅसवरती भाजी शिजवून घ्यायची, न शिट्ट्या करता. जर तुम्हाला शिट्टी करून घ्यायची असेल तर 5 शिट्ट्या काढू शकता. आता भाजी शिजते तोपर्यंत आपण हिरवी मिरची, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घेऊन मिक्सरला न पाणी टाकता जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर खलबत्त्यामध्येही वाटू शकता. इथे आपली भाजी शिजलेली आहे. झाकण काढून बघूयात. तर इथे बघा मस्त भाजी शिजलेली आहे. भाजीतील पाणी बघू शकता केवढं राहिलेलं आहे. तर ह्या भाजीला आपण गरम गरम आहे तोपर्यंतच हटून घेऊया. हटून म्हणजे चमच्याच्या साहाय्याने त्याचा गरगटा करून घेऊयात. जर चमच्याने होत नसेल तर इथे बघू शकता असे डाळ घोटायची घोटणी घेतलेली आहे, त्यानेही भाजी चांगली एकजीव होते. गरम गरम भाजी घोटल्याने गरगटा मस्त घट्ट एकजीव झालेला आहे. कढईत तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता ह्यामध्ये मोहरी टाकून घेऊयात. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये मिक्सरला जो मसाला वाटलेला होता तो ह्या तेलामध्ये टाकून चांगला भाजून घ्यायचा आहे.
मीठ मात्र चवीनुसार टाकायचं आहे, कारण आपण भाजी शिजवतानाही टाकलेलं होतं. अर्धा चमचा हळद टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. इथे मी प्रॉपर gargata भाजी बनवण्यासाठी प्रॉपर म्हणजे एकदम एकजीव एकसारखा घट्ट म्हणजे ना पाणी एकीकडे ना भाजी एकीकडे होऊ नये म्हणून इथे मी 2 मोठे चमचे डाळ्याचं पीठ टाकलेलं आहे. आपले खायचे डाळे असतात ना, त्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. ह्यामुळे भाजी एकच नंबर लागते. आता ह्यामध्ये भाजीचा गरगटा टाकून घ्यायचा आणि चांगला मसाल्यामध्ये मिक्स करायचा. मिक्स करून झाल्यानंतर तुम्हाला जेवढं पाणी टाकायचं आहे तेवढं टाकू शकता, जास्तही पाणी टाकायचं नाही. मीडियम साईजमध्येच गरगटा करून घ्यायचा. तर इथे मी कुकर धुवून पाणी टाकलेलं आहे. तर इथे बघू शकता जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, एवढा गरगटा बनवलेला आहे. आता ह्याला चांगली उकळी येऊ द्यायची आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता ह्यावर ताट झाकून ठेवायचं आणि एक 5 मिनटं मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं. 5 मिनटे झालेले आहेत, ताट काढून बघूयात. मस्तच हरभऱ्याच्या भाजीचा गरगटा तयार झालेला आहे. न खाणारे सुद्धा आवडीने खातील इतका चविष्ट हा गरगटा बनवून तयार होतो. एक वेळेस अशा पद्धतीने नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा. नवीन असाल तर व्हिडिओला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. एक लाईक मात्र अवश्य करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.